तुंग उर्फ Kathingad एक असा किल्ला ज्याला बघितल्या बघितल्या पटकन लक्षात येतं की याचं नाव Kathingad का असेल.
तर आतमध्ये बघितलं म्हणजे माझी नजर सुद्धा जात नाही एवढं पाणी आहे आणि खोल अंधार. इथे आउटलेट, इथं इथनं पाणी काढलं म्हणजे पाण्याची टाकी वरून खोदत आले.
महिना तसा जानेवारी सरतीचा, सूर्य लवकर उगवतो आणि ऊन पडायला सुरुवात होते. त्याच्यामुळे कोणता पण ट्रेक या महिन्यात म्हणजेच जानेवारी नंतर करायचा असेल तर त्याकरता आपल्याला लवकरच त्या किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचावं लागतं. आणि हा सगळा अंदाज घेऊन सकाळी पाच वाजता आम्ही घर सोडलं. तुंग किल्ल्याला जायला तसे पुण्याहून बरेचसे रस्ते आहेत आणि त्यापैकीच एक रस्ता म्हणजेच हिंजेवाडीवरून पौण मार्गाने मुळशीकडून जाणारा रस्ता. तर आता जवळपास सहा तेवीस झाले आणि थंडी जबरदस्त आहे. तुम्ही माझ्या मागे बघताय, हा आहे आपला tikona fort राजांचा. त्याच्या मागे मस्त असा सुंदर चंद्र दिसतोय आणि एकंदरीत हा जो फोर्ट आहे ना हा खूप मस्त वाटतोय. समोर तुम्हाला जे दिसतंय ना ते सगळं पवना परिसर आहे, पवना नदी आणि pawna camping आहे. आपण जवळपास सात वाजेपर्यंत तुंग फोर्टच्या पायथ्याशी पोहोचणार आहे आणि त्याच्यानंतर आपण तुंग फोर्ट चढायला सुरुवात करणार आहे. हा मस्त दिमाखात उभा असलेला तिकोना किल्ल्याचं दृश्य डोळ्यात टिपून पुढचा प्रवास चालू केला. तर आपण आता पोहोचलोय तिकोना किल्ल्याच्या अगदी अलीकडे, जिकडे जवन नावाचं गाव आहे, खंडोबा महाराजांचं मंदिर आहे इकडे. इकडून आपल्याला डाव्या साईडला जो रस्ता जातो त्याच साईडने आपल्याला तुंग किल्ल्याला जायचं आहे. बरेचसे लोक काय करतात, या रस्त्याने सरळ पुढे जातात आणि खाली पवनाकडे उतरतात. तिकडून सुद्धा आपण तुंग किल्ल्याला जाऊ शकतो, पण तो जो रोड आहे तो संपूर्ण ऑफ रोड आहे आणि इकडचा जो रस्ता आहे तो चांगला आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर तुंग किल्ल्याला जायचं आहे तर तुम्ही जवन गावातूनच डाव्या साईडला वळा आणि जर तुम्हाला तिकोना किल्ल्याला जायचं आहे तर हाच रस्ता तुम्हाला सरळ कंटिन्यू करायचा आहे. अगदी पडदेशी दहा मिनिटाचा ब्रेक घेऊन आम्ही पुढचा प्रवास चालू केला. जवन गावापासून तुंग किल्ल्याचं अंतर जवळपास बावीस किलोमीटर. आता मात्र सूर्योदय व्हायला सुरुवात झाली होती आणि थंडीमुळे इकडच्या शेतांमधलं वातावरण अतिशय प्रसन्नदायी झालं होतं. पक्ष्यांचा किलबिलाट व्हायला सुरुवात झाली होती आणि या सगळ्या वातावरणामध्ये बाईक राईड करायला अजून जास्त मजा येत होती. तर आपण आता तुंग किल्ल्याच्या पायथ्याशी म्हणजे ऑलमोस्ट पोहोचलोय. आता इकडून डाव्या हाताला तुंग किल्ल्याला जाण्याकरता रस्ता आहे आणि उजव्या हाताचा हा जो रस्ता जातोय हा lonavala त जातो, lonavala साईडकडे जाणारा रस्ता आहे. तुम्ही जर हिंजेवाडीकडून, मुळशीकडून, पिरंगुटकडून जर याल तर तुम्हाला एक्झॅक्टली इकडून डाव्या हाताला, म्हणजेच माझ्या डाव्या हाताला तुम्ही याल तर तुमच्या उजव्या हाताला वळून तुंग किल्ल्याकरता जायचं आहे. तर आम्ही आता किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. तुम्ही ज्यावेळेस मेन रस्त्याने आत येतात तर तुम्हाला डावीकडे वळून या रस्त्याने किल्ले तुंगाकडे जाण्याकरता हा रस्ता आहे, जिकडे तुम्ही पायथ्याशी जाऊ शकतात आणि तिकडे गाडी पार्क करून नंतर तुम्ही ट्रेकला सुरुवात करू शकतात. आणि शेवटी आम्ही तुंग किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो. पायथ्याशी हनुमानाचं सुंदर असं देऊळ असून कार आणि बाईक पार्किंग करता चांगली व्यवस्था आहे. तर आपण आता तुंग किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलोय. पायथ्याचा जो परिसर आहे हा एकंदरीत खूप सुंदर, इकडे मस्त झाडी आहे. स्पेशली हा किल्ला जो आहे हा घनदाट जंगलात आहे. maval प्रांतातील तुंग किल्ल्याला Kathingad का म्हणतात, कारण की या संपूर्ण रेंजमधला हा सगळ्यात कठीण किल्ला आहे. इकडे बऱ्याच गुफा आणि लेण्यासुद्धा आहेत या किल्ल्यावर. सोळाशे छप्पन्न ते सत्तावन्नच्या या काळामध्ये आपलं स्वराज्य बळकट करण्याकरता शिवाजी महाराजांनी जेवढे किल्ले इकडे जिंकले होते त्याच्यात Kathingad म्हणजेच हा तुंग किल्ला सुद्धा समावेश होता. तुम्ही जर पायथ्याशी आले तर इकडे पार्किंगची व्यवस्थित सुविधा आहे, जिकडे तुम्ही बाईक किंवा कार पार्क करू शकतात. आणि या पार्किंगच्या जागेमध्ये एक हनुमानाचं मंदिर आहे. तर हनुमानाच्या मंदिराचं दर्शन आपण घेऊन तुंग किल्ल्याच्या ट्रेकिंगला आता सुरुवात करूया.
सो सागरने सांगितल्याप्रमाणे सोळाशे छप्पन्न व सत्तावन्न साली महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला निजामशाहीकडनं. ज्यावेळेस जिंकला त्यावेळेस त्याचं नाव तुंग होतं, पण महाराजांनी त्याचं नाव तर Kathingad केलं. याची हाईट जवळजवळ एक हजार पंच्याहत्तर मीटर आहे समुद्रसपाटीवरनं. सो या maval प्रांतातला सगळ्यात उंच किल्ला म्हणून याला ओळखलं जातं, म्हणून महाराजांनी याचं नाव Kathingad ठेवलं. चला तर आपण या कट गडावर चालायची तयारी चालू करूयात. किल्ल्यावर जाताना प्रवेश करतानाच आम्हाला एक इथे शीतळकल्प दिसलं. त्यात आम्ही वाचल्यानं बघितलं हे तर आहे वीरगळ स्मारक. तर वीरगळ स्मारक म्हणजे काय वाचल्यावर कळालं, संरक्षणासाठी परकीयांचे आक्रमण वाचवण्यासाठी आपल्या लोकांनी जे बलिद युद्ध केलं, युद्धात ज्यांचं बलिदान झालं, बलिदानाच्या स्मरणार्थ, त्या वीरांच्या स्मरणार्थ इथे त्यांचं एक शिल्प काढलं जातं, त्याला वीरगळ म्हणतात. तर वीरगळ वाचण्याच्या पद्धती असतात. तर आपण इथं बघू शकतो की वीरगळ म्हणजे काय आणि वीरगळाच्या पद्धती. सो जो वरचा भाग असतो त्याला कलशारोहण म्हणतात, म्हणजे ज्याला मोक्षाची प्राप्ती होते तो त्याचं इथे का चित्र काढलं जातं. त्याच्यानंतर खाली आहे सूर्यचंद्र. त्या वीराला ज्यांनी ज्याचं बलिदान ज्याने बलिदान दिलं त्याला जर सूर्यचंद्राची प्राप्ती झाली असेल तर त्याची इथे संकल्पना केली जाते. त्याच्या खाली स्वर्गप्राप्ती, ज्या वीराला स्वर्गाची प्राप्ती होणार आहे त्याची इथं चित्र काढलं जातं. स्वर्गारोहण, अप्सरा त्या वीराला घेऊन जाते तर त्याचं इथे काढलं जातं. लढाई प्रसंग लढाई प्रसंग काय होता, कोणी आक्रमण केलं याची माहिती इथे के दिली जाते. आणि सगळ्यात खाली असतं वीरमरण. सो ज्या वीरांनी यात बलिदान दिलं त्या बलिदानाची या सगळी इथे चित्र काढले जाते. कुठलं बलिदान दिलं, काय बलि काय प्रकारचं होतं, युद्ध काय होतं, या सगळ्याची संकल्पना इथे इथं ठेवली जाते. तर हे का महत्त्वाचं, कारण आपल्या पुढच्या पिढीसाठी तर आपल्याला कळावं की आपल्या पूर्वजांनी कुठल्या कुठल्या लढाया केल्यात आणि त्यांनी कसं कसं बलिदान दिलं आहे याची माहिती राहावी म्हणून हे सगळं जतन केलं जातं आणि आपण हे खरंच जतन केले पाहिजे. मित्रांनो, प्रत्येक किल्ल्याच्या खाली त्या त्या किल्ल्याच्या बलिदानासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्याच्या सगळ्यांची माहिती या स्वरूपात नक्कीच ठेवली पाहिजे आणि संवर्धन केलं पाहिजे. हा उपक्रम खरंच छान आहे. इथे अजून कामही चालू आहे, जिथे आपण म्हणजे शा शासनानेच याच्यावर पायऱ्या वगैरे करायचं काम चालू केलं. आपण बघू शकतो इथे चुनाभट्टी लावली, दगड वगैरे कोरलेत आणि पायऱ्या चालू केल्यात त्यांनी.
हा किल्ल्याचा पायथ्याचा परिसर आहे आणि या पायथ्याच्या परिसरात किल्ल्याची सगळी माहिती यांनी एका बोर्डवर दिलेली. तर तुम्ही ज्यावेळेस याल तर सगळ्यात अगोदर या किल्ल्याची संपूर्ण माहिती वाचा, किल्ल्याबद्दल जाणून घ्या आणि त्याच्यानंतर हा किल्ला चढायला सुरुवात करा. या विरगळाची पाहणी करून हा इतिहास संपूर्ण वाचून आणि समजून आम्ही तुंग किल्ला चढायला सुरुवात केली. तुंग किल्ला चढण्याच्या बऱ्याचशा पायऱ्या बनवून झाल्या आहेत आणि बाकीच्यांचं काम अजून चालू आहे. तुंग किल्ल्याचा पहिला टप्पा गाठल्यानंतर आपण जेव्हा वरती येतो तर आपल्या नजरेस पडते ती म्हणजे चपेटदान मारुतीची पुरातन काळातील असलेली एक प्रतिमा आणि मागे सुंदर असा हा प्रदेश.
खरंच जे म्हटलं तर खाली आपण हा Kathingad आहे, थोडंसं थोडंच चाललो आम्ही, पण आम्हाला असं वाटायला लागले Kathingad आहे की, कारण त्याचं इलिव्हेशन म्हणजे ते उंची आहे ना, ते खरंच अशी म्हणजे स्टीप म्हणतात त्याला, स्टीप आहे स्लोप, त्याच्यामुळे थोडंसं Kathingad म्हणावंच लागेल. याच्या पायऱ्याचं काम चाललं आहे पण तरीही कठीणच आहे. थोडं पुढे आल्यानंतर आम्हाला दिसतं की इथे एक मारुतीचं मंदिर आहे. तर मध्ययुगात अशी एक प्रथा होती की किल्ल्याच्या प्र मेन प्रवेशद्वाराबरोबर म्हणजे जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावर मारुतीचं मंदिर असलंच पाहिजे. या मंदिरातील जी मारुतीची मूर्ती आहे ती वेगळ्या प्रकारची आहे. प्रत्येक आपण बघितलं मारुतीला एक हातात गदा असते, इथे गदा नाही आहे, इथे खंजीर आहे. हनुमानाला बाजूबंद नाही लावलं, इथे बाजूबंद असतं आणि त्याची जी शेपूट आहे ती अशी गोलाकार असते. गोलाकारची म्हणजे काय, कारण तो चाप म्हणजे शेपटीने चापट शत्रूवर चापट मारायला तो तयार झालेला आहे.
अगदी किल्ला ज्यावेळेस आपण चढायला सुरुवात करतो ना त्याच्या पाचच मिनिटात जाणवतं की याचं नाव Kathingad काय. <laughs> म्हणजे लिटरली किल्ला सुरू होऊन आता फक्त पाचच मिनिटं झाले आणि तरीसुद्धा सगळ्यांची दमछाक झाली. आपल्याला समोरचं इतकं सुंदर दृश्य बघायला मिळतं, म्हणजे सगळीकडे अशी मस्त sahyadri ची तुम्हाला रांग बघायला मिळते. सकाळचं वातावरण आहे त्याच्यामुळे सगळीकडे मस्त धुक्यांची चादर आहे आणि पक्ष्यांचा सगळीकडे किलबिलाट चालू आहे. तर एकंदरीत हा किल्ला तुम्ही जेवढं जेवढं आता वरती चढत जाल ना तेवढी तुम्हाला सुंदरता बघायला मिळेल.
एकोणाविसाव्या शतकात ज्यावेळेस मराठी साम्राज्य संपलं होतं आणि मा ब्रिटिशांनी सगळं साम्राज्य हस्तगत करायचा प्रयत्न चालू केला होता, त्यावेळेस हेनरी पाटनर या अधि इंग्रज अधि इंग्रज अधिकाऱ्याने पूर्ण पत्रच असं जाहीर केलं होतं की मराठ्यांचे जेवढे काही किल्ले असतील त्या सगळ्या किल्ल्यांची नासधूस करावी. त्याचवेळी कर्नल प्रार्थरने या या किल्ला जुन्नर तालुक्यातले, pune तालुक्यातले सगळे जिल्हे सगळ्या किल्ल्यांची नोंद घेतली आणि प्रत्येक किल्ल्याच्या जे पायऱ्या होत्या त्या पायऱ्या सुरुंग लावून नष्ट करण्यात आल्या. सो तुम्ही इथे बघू शकता की प्र पायाचे हे सुरुंगाचे निशाणसुद्धा दिसत आहे आणि काही ठिकाणी चांगल्या पायऱ्या आणि काही ठिकाणी त्या पायऱ्या तोडून टाकल्यात. याचा अर्थ एकच, इंग्रजांना फक्त मराठी साम्राज्य संपूर्णपणे संपवायचं होतं आणि आपल्या मराठी साम्राज्यांचं ताकद एकच होती की गडकिल्ले. सो गडकिल्लेच फोडून टाका म्हणजे मराठी साम्राज्य संपुष्टात येईल, हाच एक त्यांचा एक.
तर आपण ज्यावेळेस किल्ला चढायला सुरुवात करतो तर बऱ्याच ठिकाणी पायऱ्या ह्या फोडलेल्या आहेत आणि त्या कोणी फोडल्या त्याची इन्फॉर्मेशन सुमितने दिलीच. आणि त्याच्यामुळे यांनी इकडे तर असे रोप लावलेत, तर या रोपच्या सहाय्याने तो जो टप्पा आहे तर तो पार करू शकतो. आता मात्र या किल्ल्याचा पहिला टप्पा सर करून या किल्ल्याच्या पहिल्या गुफेजवळ आम्ही येऊन पोचलो. तर जसं आपण खाली ज्यावेळेस पार्किंगमध्ये होतो तर तिकडे त्या बोर्डवर आपण वाचलं की या किल्ल्यावर बरेचसे लेण्या आणि गुफा आहेत. तर आपण आता पंधरा मिनिटाचा किल्ला चढून आलोय वरती. स्टार्टिंगला आपल्याला मंदिर लागलं हनुमानांचं, ज्याबद्दल सगळी माहिती सुमितने दिली. आणि आता आपल्याला एक गुफा लागली. तर ही गुफा बऱ्याच गोष्टींकरता त्या काळामध्ये यूज होत असेल. इकडे अन्न साठा साठवला जात असेल, दारुगोळा साठवला जात असेल. तर अशा छोट्या छोट्या भरपूर साऱ्या गुफा आहेत. या गुफाच्या शेजारी इकडे आपल्याला डाव्या हाताला एक पाण्याचं सुंदर असं टाकं आहे. प्रत्येक गडकिल्ल्यांवर पाणी संवर्धन हे राजांच्या काळापासून चालत आलेलं आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये गडकिल्ल्यांचं जे पाणी होतं ते गडकिल्ल्यांवरच ते लोक साठवायचे आणि त्याच पाण्याचा उपयोग ते ते वापरण्याकरता करत होते. तर ज्यावेळेस आपण तुंग किल्ला चढायला सुरुवात करतो तर असे भरपूर सारे पाण्याचे साठे आपल्याला बघायला मिळतात, छोट्या छोट्या अशा गुफा बघायला मिळतात. या गुफेपासून पुढे वीस मिनिटाचा ट्रेक करून आल्यावर आपल्याला या किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार बघायला मिळतं. पण हा वीस मिनिटाचा ट्रेक जरासा रिस्की आहे, कारण याच्या डाव्या साईडला खोल दरी आणि उजव्या साईडला निसरडं असं डोंगर आहे आणि जायला अगदी छोटीशी पाऊलवाट आहे. त्याच्यामुळे हा ट्रेक करताना थोडा सांभाळून करावा. तुंग किल्ला आपण ज्यावेळेस पंधरा ते वीस मिनिट चालून येतो तर या चालल्यानंतर अगदी किल्ल्याच्या कडेने आपल्याला यायचं आहे, कारण की माझ्या उजव्या हाताला जर तुम्ही बघाल तर खोल दरी आहे आणि चालत येताना डाव्या हाताला आपल्याला जो दगड लागतो, जो काही डोंगर लागतो, तर त्याच्या सहाय्याने आपल्याला हा गड किल्ला चढायचा आहे वरती ट्रेक करताना.
येस, सो आपल्याला शेवटी प्रवेशद्वार तर दिसलंय.
आणि शेवटी आपण आता पोहोचलोय तुंग किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. तुम्ही जर बघितलं तर आपण ज्यावेळेस या किल्ल्याकरता येत होतो तर तो रस्ता होता अगदी मागून त्या साईड, आणि त्या साईडने आपल्याला किल्ल्याचं फक्त टोक दिसत होतं, पण संपूर्ण जो किल्ला होता तो या साईडने. म्हणजे त्या काळापासून असे काही प्रवेशद्वार बनवले जायचे किल्ल्याचे की जे काही दुश्मनांना त्या किल्ल्याचा प्रवेश कुठून आहे हे कळतच नव्हतं. आणि ह्या ह्या ज्या संकल्पना या तुम्हाला बऱ्याचशा गडकिल्ल्यांवर बघायला मिळेल की किल्ल्याचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते आपल्याला कोणतं आहे आणि ते त्याची सुरुवात कुठून आहे हे ॲक्च्युअल बघायला कधीच मिळत नसतं. तसं हे प्रवेशद्वार आहे, अजून सुद्धा दरवाजा तसाच्या तसा आहे आणि त्या दरवाजावर अजून पण ते लोखंडाचे आणि कुचीदार बाणे जे आहेत ते अजून पण आपल्याला बघायला मिळत आहेत की दुश्मनांकडून जर हल्ला झाला, त्यांच्याकडे जर हत्ती घोडे वगैरे काय असेल आणि त्यांनी जर दरवाजा तोडायचा प्रयत्न केला तर ते ते अणिकुचीदार ज्या सळ्या आहेत, ते अणिकुचीदार जी भाले आहेत, तर त्याच्यामुळे त्या किल्ल्याचं, त्या प्रवेशद्वाराचं संरक्षण व्हायचं. हे मजबूत आणि कणखर असलेले प्रत्येक गड किल्ल्यांचे जे दरवाजे आहेत हे आज सुद्धा जणू आपल्या मराठा साम्राज्याची एक खंबीररित्या साक्ष देत आहेत.
तर प्रत्येक मुख्य प्रवेशद्वाराच्या शेजारी शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी सो पहारेकऱ्यांनी शत्रूवर कशी नजर ठेवायची की शत्रू कधी येतोय, कुठनं येतोय, कसा येणार आहे, त्याच्याकडे किती घोडदळ, हे सगळं जाणून घेण्यासाठी निरीक्षणासाठी एक खिडकी असायची. तर या खिडकीतनं ते सगळं बघायचे खाली की शत्रू कुठनं येतोय, त्याची संख्या किती आहे आणि त्याचं म्हणजे पूर्ण त्याच्या देखरेख इथं ठेवली जायची. याचं वैशिष्ट्य सगळ्यांना तर माहितीच आहे की वरच्यांना खालचं सगळं दिसेल पण खालच्यांना वरचं दिसणार नाही. ॲपर्चर अँगल पण असा सेट केला जातो की खालच्यांनी जरी बघायचा जरी प्रयत्न केला तरी त्याला मधलं काही दिसणार नाही, पण वरच्यांना खालचं सगळं दिसेल आणि प्रत्येक साईडने दिसेल, म्हणजे प्रत्येक अँगल कव्हर होईल, असं नाही थ्री सिक्स्टी तरी one eighty degree angle cover होईल अशा पद्धतीने त्याची कन्स्ट्रक्शन केलं जातं.
आपण सगळ्यांनी एक म्हण ऐकली असेल, अकल बडी या भैंस बडी. त्या काळी मराठ्यांकडे जरी सैनिक किंवा जरी बळ कमी असलं तरीसुद्धा आपल्याकडे सगळ्यात मोठी ताकद होती ती म्हणजे बुद्धीची. मुघलांकडे भरपूर सारे सैनिक होते, भरपूर सारे शस्त्र होते, त्यांच्याकडे बळ होतं, पण मराठ्यांकडे जर एक सगळ्यात जर स्ट्रॉंग शस्त्र असेल तर ते म्हणजे बुद्धी होतं. आणि त्याचं एक सुंदर उदाहरण म्हणजे जीभ रचना. तर बऱ्याचशा आपल्या गडकिल्ल्यांवर तुम्ही जीभ रचना ही बघितली असेल. हे तुंग किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे, इकडून किल्ल्याची एंट्री होते आणि इकडे हे जीभ रचनेचं उदाहरण सुद्धा बघायला मिळेल. तर जीभ रचना म्हणजे काय? तर जीभ रचना म्हणजे आपल्या जिभेची आकार. जिभेचा आकार हा अगदी छोटासा असतो आणि मागे बरेचसे दात असतात. तर ज्या वेळेस शत्रू इकडे प्रवेशद्वारापर्यंत पोहोचेल तर इकडे आतमध्ये आपल्या तोंडाचा जो गाभारा आहे तसा इकडे गाभारा आहे आणि इकडे बरेचसे सैनिक उभे असतील आणि त्याने प्रवेश केला केला ते आपले सैनिक त्याच्यावर हल्ला करतील. अशा प्रकारची ही रचना होती. आणि हे सगळं खूप प्रेरणादायी आहे, कारण की आपल्या मुठ्ठीभर मराठ्यांनी युक्तिवाद वापरून त्या काळात शेकडो लाखो सैन्यांना, शेकडो लाखो मुघलांना माघारी पाठवलंय.
चला तर आपण आता पुढचा टप्पा सर करूयात.
एक सांगायचं झालं तर जिबी रचना भेदून जरी शत्रू पुढे आला आणि त्याने जर प्रवेश केला तर त्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला आपण एक गुप्त द्वार बघू शकतो, जिथे सैनिक लपले लपतात आणि तो शत्रू ज्यावेळेस पुढे येतो आणि त्यावेळेस लगेच दोन्ही साईडने हल्ला केला जातो. सो हे अजून की आपलं जिबे जी जिबीद्वारे आणि यात ब-, याला बळकट कसं करता येईल तर त्यासाठी अजून हे दोन गुप्तद्वार.
जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारा फक्त आपला शिवबा होता.
पुढं आता हे आणि हा व्ह्यू बघा. Yes, Pawna lake, the great Pawna lake.
एक नंबर.
ते जेटी बनवली पाहिजे ते खरंच.
जेटी आहे का?
हां, ते दिसते पुढं आलेलं बघ, ते परिसर आहे ना तिथनं ते लेक एवढा चालू होतं.
आपण आता किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यावर पोचलोय. तुम्ही जर किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यावर पोचले तर इकडे मस्त सुंदर असं पठार आहे. इकडे बऱ्याच लोकांनी कॅम्पिंग केली, कारण की इकडे चूल वगैरे त्याचे दगड वगैरे इकडे आहेत. तर इकडे टेंट पण लावू शकता, कॅम्पिंग करू शकता, पण फक्त थोडं सांभाळून, कारण की या किल्ल्याच्या दोघेही साईडला खोल दरी आहे. माझ्या उजव्या जर हाताला तुम्ही जर बघाल तर इकडे पवनाचा सुंदर असा अफाट परिसर बघायला मिळेल. पवना नदी दिसते तुम्हाला स्टार्टिंग टू एंड, तिथपर्यंत सगळी पवना नदी आहे. खाली जेवढ्या पवनाच्या कॅम्पिंग आहेत त्याचे रंगीबेरंगी टेंट आपल्याला बघायला मिळत आहेत. तर एकंदरीत इकडचं जे दृश्य आहे ना ते खूपच सुंदर आहे. माझ्या मागे जे दिसतंय हे आपलं तुंग किल्ल्याचं सगळ्यात उंच जे असलेलं टोक आहे, त्या टोकावर आपण आता जाणार आहोत. पण त्याच्या अगोदर आम्ही इकडे बसून थोडासा निवांत वेळ घालवू आणि नंतर मग तिकडे जायला सुरुवात करू. जेव्हापासून आपण हा किल्ला चढायला सुरुवात केली तर तू एक नोटीस केलं का की प्रत्येक झाडांवर ना असे मस्त बोर्ड दिसत आहेत आणि ते बोर्ड जर बघशील ना तर त्याच्यावर अशी सुंदर सूचना लिहिली आहे की मी छत्रपतींचा किल्ले तुंग बोलतोय, मुक्या प्राण्यांबद्दल विचार करा आणि प्लास्टिकचा कचरा करू नका. या बोर्डचं म्हणजे माझ्या मते दोन उपयोग असतील की याच्याने तर तुम्हाला एक मेसेज तर जातोच आहे, दुसरं म्हणजे हे सगळ्यांकडे सगळ्या झाडांवर हे बोर्ड लावले आणि ते बरोबर त्या वाटेवर लावले जी वाट तुम्हाला त्या तुंग किल्ल्याकडे घेऊन जाते.
आणि लिहिलं पण आहे छत्रपतींचे किल्ले तुंग बोलतोय. सो ते तुंग किती कळकळीने सांगतोय की प्लास्टिकचा कचरा करू नका, आल्यावर तुम्ही आपल्या त्या किल्ल्याचा, महाराजांच्या त्या कारकिर्दीचा, त्या वीरांचा एक रिस्पेक्ट ठेवा, एक आदर ठेवा.
हा, या दुपारच्या कळकळत्या उन्हात या झाडांच्या सावलीमध्ये बसून जरा वेळ का होईना पण खूप बरं वाटलं आणि थोडीशी विश्रांती घेऊन आम्ही पुन्हा एकदा चालायला सुरुवात केली.
पठाराच्या समोर आपण चालत आल्यावर आपण पाहू शकतो की आपल्याला एक गणपतीचं मंदिर इथं बघायला भेटतो. ती मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की ते तळाच्या शेजारी आहे आणि इथे आपलं जे गणपती आहे ते उजव्या सोंड्याचं आहे. आणि तुम्ही खूपच खूपच ठिकाणी असं पाहिलं असेल की प्रत्येक किल्ल्यांवरती की शक्तिदेवता हनुमानजी सोबत बुद्धिदेवता तर गणपती मंदिरची स्थापना इथे केलेली आहे.
तर गणेश मंदिरच्या समोरच काही अवशेष बघायला मिळतात. ते अवशेष म्हणजे आहेत ते कचेरीचे जोते. तर कचेरीचे जोते म्हणजे काय, तर गडावरनं येणारं सगळं सामान, गडावरनं जाणारं सामान याची जिथे नोंद केली जाते ते आहे कचेरीचे जोते. म्हणजे येणारं आवक जावक या सगळ्यांची नोंद इथे केली जाते. तुम्ही आजही बघू शकता यात सगळ्यांची भिंत दिसते आपल्याला, छत गेलंय पण याची भिंत दिसते आणि प्रत्येकाचे आपल्याला अवशेष सापडले जातात. ज्योत्यांचे प्रत्येक अवशेष सापडले जाते. पहिले एक र-, खोली असावी आणि दुसरी एक खोली आहे, याच्या सगळ्यांची भिंत आहेत, भिंती तशाच तशा राहिल्यात, छत गेलेत, छताचे पत्रे इथे दिसू शकतात आपल्याला. बाकी सगळा कारभार कसा चालू शकतो आपण एक असा अंदाज घेऊ शकतो इथनं.
हा आमचा दहावा किल्ला आहे. आतापर्यंत आम्ही शिवनेरी, राजगड, रायगड, कोंढाणा, तिकोना, त्यानंतर विसापूर अशा प्रकारचे बरेच गड फिरलेलो आहे. रायगड, राजगड दोन्ही पण झालेले आहेत आमचे. मी, माझा मुलगा, माझी वाईफ आम्ही कंटिन्युअस गड फिरतो. दीक्षाचा हा पहिला गड आहे आणि याच्या आधी मी मुलासोबत शिवनेरीला गेलेलो आहे एकोणीस फेब्रुवारीला. शिवांश पण आमचा घोषणा वगैरे देतो, त्याला पूर्ण घोषणा आम्ही शिकवलेल्या आहेत. आणि हा गडाचा ह्याला आम्ही shivaji महाराजचा बनवला होता.
त्याला shivaji maharaj बनवला होता.
त्यानंतर ही स्वतः जिजाऊचा त्याने पोशाख वगैरे केला होता. मी पण स्वतः shivaji महाराजांचा पोशाख करून आम्ही तलवार वगैरे घेऊन गडावरती फिरतो. shivaji महाराजांचं जे आदर्श आहे ते आमच्या लहान मुलांपर्यंत पोच पोचावे. तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती shivaji महाराजांना आपलं स्वराज्य निर्माण केलं. ते निर्माण केलेलं स्वराज्य हे आपल्यासाठी होतं, आपल्या वाडवडिलांसाठी होतं आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी पण आपण त्यांच्याकडे ते आदर्श पोहोचवतोय. त्यांनी तिथं गडावरती काय केलं, तेव्हा ते स्वराज्य कसं स्थापन केलं आणि ते स्थापन करण्यामध्ये त्यांचा काय वा मोलाचा वाटा होता, हा संदेश आम्ही लहान मुलांपर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे घरातल्या लहान मुलांना पण आम्ही प्रत्येक गडावरती घेऊन जातो. ह्या गडावरती येण्याचा उद्देश हाच होता की तुंग किल्ला हा पूर्ण या maval प्रांतातला एक महत्त्वाचा किल्ला आहे, कारण या किल्ल्या या किल्ल्यामधून पूर्ण प्रांतावरती लक्ष देण्यात येतं. इथे एक बाजार भरतो, त्या बाजारावरती पण लक्ष देण्याचा हा मेन या उद्देश होता या किल्ला किल्ला बांधण्यामागे छत्रपती shivaji महाराजांचा.
किल्ले तुंग हा पुण्यापासून साठ सत्तर किलोमीटरवर अंतरावर आहे आणि च किल्ला चढण्यासाठी कमीत कमी एक तास पुरेसा आहे. चढताना फक्त व्यवस्थित सांभाळून चढलं पाहिजे, कारण इथं डायरेक्ट खाली दरी आहे, वरती बाले किल्ला आहे. बाले किल्ल्यावर एक तुंगाई देवीचं मंदिर आहे.
आणि फायनली आपण आता पोहोचलोय ते म्हणजे तुंग किल्ल्याचा जो टोक दिसतंय ना एक्झॅक्टली त्याच्या मागे सुंदर असं भलं मोठं हे तुंग किल्ल्याचं टोक दिसतंय. तुम्ही जर पवनाला येतात, lonavala ला येतात, बऱ्याचशा रस्त्याहून तुम्हाला हे जे टोक आहे ना हे सगळ्यांना बघायला मिळतं. आणि या टोकाकडे बघून, या तुंग किल्ल्याकडे बघून आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा गर्व आणि अभिमान जाणवतो.
मग काय, पुन्हा त्याच उत्साहाने, त्याच जोशाने या किल्ल्याचा शेवटचा टप्पा आम्ही सर करायला सुरुवात केली.
फक्त बाहेर ना असं म्हणतो ना, मग प्लास्टर वगैरे सारखं केलंय, पण टाकी आतमध्ये त्याचं आउटलेट बघायला जाऊ आपण. हा, हे बघ आउटलेट, इथे आउटलेट, इथं इथनं पाणी काढलं म्हणजे पाण्याची टाकी वरून खोदत आले. चला तर आपण ते पाण्याचं आउटलेट कसं ते बघूयात आणि कसं पाणी तेही एकदा चेक करूया. तर आतमध्ये बघितलं का म्हणजे उन-, माझी नजरसुद्धा जात नाही एवढं पाणी आहे आणि खोल अंधार आहे आणि ते टाक्यात याच्यात पाणीचं किती म्हणजे किती मोठा साठा असू शकतो हे बघू शकतो आपण. एकदा आपण नजर घेऊयात खाली थोडी. हां, तर इथे थोडे खांब पण दिसतात मला. तो हे बांधलं गेलेलं आहे, म्हणजे काही म्हणजे कोरलं त्यांनी डोंगराच्या खालच्या पाय कोरला, तर थोडंसं बांधकाम वगैरे केलं आणि मग या टाक्याचं असं पार्टिशन केलेलं दिसतंय मला खाली. खूप मोठी टाकी आणि पाण्याचा खूप मोठा साठा आहे. पाण्या सूर्याचं एक किरण सुद्धा येत नाही, म्हणजे बाष्पीभवन होण्याचं काही राहतच नाही ऑप्शन. आणि म्हणजे वर्षभर पाणी तिथेच जसंच तसं राहतं. खरंच अप्रतिम आहे हे. तर आपण शेवटच्या टोकाला येतो तेव्हा वरती आपल्याला टोक दिसतं. त्या टोकाच्या आपण उजव्या हाताने पुढे आलो तर पुढे आल्यानंतर आपल्याला एक पूर्ण निसरडी दरीत ना थोडं साव सावकाश या, कारण दरी एवढी निसरडीतून बघू शकते डायरेक्ट आपण खाली पडण्याची शक्यता आहे. सो हळूहळू तिथनं जर तुम्ही कडून चालत आलात तर तुम्हाला दिसेल इथं पाण्याचं एक आउटलेट म्हणू शकतो की जिथनं पाणी काढलं जातं. तर हा टोक हा काही असं वेगळं नाही आहे, तर आतमध्ये पाण्याच्या टाक्या बसवल्यात. आता एवढा मोठा दुर्ग इथे ना असं वा-, मानलं जातं की इथे खूप मोठं सैन्यदल होतं. या स-, जेवढं जास्त सैन्यदल, जेवढे मनुष्यबळ, तेवढे लोकांची पाण्याची आवश्यकता वाढते. आता ही पाण्याची आवश्यकता पूर्ण करण्यासाठी, ती भागवण्यासाठी तेवढं जास्त पाण्याचा साठा पण असला पाहिजे. तर तुम्ही बघितलं खाली पण एक पाण्याचा टाका, जवळ दोन तीन ठिकाणी पाण्याचा टाका होता आणि वरती एकदम उंचावर त्यांनी पाण्याचे टाके बनवले. तर तू तिथं प्रत्येक ठिकाणी चारी साईडनी पाण्याचे असे मोठे मोठे टाके बनवले. तुम्ही आज बघू तिथं पाणी आहे आणि हे पाण्याचं बाष्पीभवन पण होत नाही. का? कारण याच्यावरती एक एवढं सगळं कातळ शिल्प आहे. तर पाण्याचं बाष्पीभवन होत नाही, पाण्याचा संपर्क सु-, सूर्यप्रकाशावर होत नाही, पाणी तसं तसं राहतं आणि वरती पाऊस पडल्यानंतर पाणी वाहत पुन्हा टाकीला मिळतं. सो याचे एक कारण दोन्ही साईडचे जे उपयोग कसे करण्यात येईल एक सुंदर असं उदाहरण आपण इथं बघू शकतो. आणि आजही ते पाणी एवढं सुंदर आहे, आपण अजूनही ते पिण्यायोग्य आहे आणि इथनं पाणी अजून आत्ता म्हणजे बारामाही पाणी असताना पाणी कधीच यातलं बाष्पीभवन होऊन होत नाही आणि संपत सुद्धा नाही पाणी.
हे पाण्याचं टाकं आम्ही बघितलं आणि त्यानंतर येऊन पोचलो तुंग किल्ल्यावर. तुंग किल्ला जसा वरती चढून येतो तर आपल्या नजरेस पडतं एक छोटंसं पठार.
आणि या पठारावर असलेलं अगदी दगडांमध्ये बांधकाम केलेलं छोटंसं तुंगाई देवीचं मंदिर. या पठारावर बरेचसे ट्रेकर्स आपले टेंट लावून कॅम्पिंग सुद्धा करत असतात. आणि आता मात्र सूर्य हा माथ्यावर येऊन टेकला होता आणि त्यामुळे उन्हाचे चटके लागायला सुरुवात झाली होती. या तुंगादेवी मंदिराच्या छोट्या छोट्याशा भिंतींच्या सावलीमध्ये जरा वेळ का होईना पण आम्ही विश्रांती घेतली. वारा तसा भरभराट चालू होता. समोर पवनाचा अफाट प्रदेश असा दिसत होता. सगळीकडे शांतता पसरलेली होती. लांब लांब पसरलेल्या sahyadri च्या रांगा बघत डोळे तृप्त झालेले होते. आणि या सगळ्यांमध्ये मात्र तुंग किल्ल्याच्या शिखरावर आपला भारताचा झेंडा हा अभिमानाने फडफडत होता.
आणि फायनली आपण आता तुंग फोर्टच्या वरच्या सगळ्यात उंच पॉईंटला पोहोचलो आहे. या तुंग फोर्टची जी उंची होती तुम्हाला सगळ्यांना स्टार्टिंगला सांगितली होती, एक हजार पंच्याहत्तर मीटर. या एरियातला सगळ्यात उंच किल्ला हा ओळखला जातो. आज प्रजासत्ताक दिन आहे, त्यानिमित्ताने इकडे ध्वजारोहण सुद्धा झालेलं आहे. बरेचसे लोक तिकडे फोटोज वगैरे काढताय. इकडे तुम्ही वरच्या टोकावर जर आलात तर इकडे खूप छोटीशी जागा आहे जिकडे तुम्ही कॅम्पिंग तर करू शकतात, पण खूप अरुंद जागा आहे, बाजूला पूर्ण दरी आहे. आणि माझ्या मागे जे मंदिर तुम्ही बघतायत हे आहे तुंगाई देवीचं मंदिर. आपण आता इकडे दर्शन घेऊ, ध्वजारोहण आहे तिकडे आपण नमस्कार करूया आणि त्यानंतर या किल्ल्याला उतरायची सुरुवात करूया. इकडून आपल्याला तीन किल्ले बघायला मिळतात. माझ्या समोर जर तुम्ही बघितलं तर इकडे लोहगड आणि विसापूर किल्ला दिसतोय. सध्या आता थोडंसं जास्त फॉग येतं, त्याच्यामुळे आपल्याला तो किल्ला क्लिअरली दिसत नाही आहे. हा जो तुंग किल्ला आहे, हा तुंग किल्ल्याच्या एक्झॅक्ट मागे तर tikona किल्ला आहे. तर इकडून आपल्याला हे तिघे किल्ले बघायला मिळतील.
तर ह्या तुंग किल्ल्याची रचनाच त्या पद्धतीने केली होती की आजूबाजूच्या जवळजवळ दूरच्या दूरवरच्या परिसरात नजर ठेवण्यात यावी. तुंग किल्ल्याच्या टोकावर सैन्य, त्यांचे जे सैन्य होते, जे निगराणी ठेवायचे ते उभं राहायचे. आता जर वरती सैन्य असेल तर त्यांना पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे. आपण खाली नुक बघितलं तर खाली पाण्याची टाकी आहे, तर वरती पाण्याची वरती पाणी प्रत्येक वेळेस ते माचीवरनं माचीवर जाऊन ते पाणी पिऊन तसं होणार नाही, तर त्यांचा वेळ जाईल आणि खूप कष्टही होतील. मग त्यासाठी काय करता येईल, मग त्यासाठी वरती पाण्याची टाकी काढली जाईल. तर तुम्ही इथे मागे बघू शकता, तर ही एक पोडी आहे. पोडी म्हणजे पाण्याचा टाक. तर वरच्या म्हणजे ह्या टोकावर जी पाण्याचं टाक बनवलं जातं त्याला पोडी, इथनं ते खालनं पाणी वरती येतं आणि वरती इथं साठवलं जातं. आता सध्या तुम्ही बघाल तर त्याच्या कठड्यावर थोडंसं होल पडलं आहे. सो कालांतराने एवढं वर्षाचं आहे ते, त्याच्यामुळे कालांतराने त्याचं त्या दगडाचा थोडीशी झीज होऊन ते दगडाचा कोपरा पडून गेला आहे, म्हणून इथं पाणी टिकत नाही. पण पूर्वीच्या काळी इथे भरपूर म-, मोठ्या प्रमाणात पाणी टिकून राहायचं आणि वरच्या सैन्यांना आवश्यकतेप्रमाणे पाण्याचा वापर करता यावा यासाठी हे बनवलं होतं.